नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. दिवाळीचं गोडधोड खाऊन बेचव झालेल्या जिभेला चव आणणारा पारंपरिक असा अंड्याचा गबरा. त्यासाठी आपण घेतलेले आहेत हे 3 कांदे, 4 अंडी आणि ही भरपूर सारी कोथिंबीर. पहिल्यांदा हा कांदा आपण मोठा मोठा चिरून घेऊया. असा हा मोठा मोठा चिरलेला कांदा ह्या कटरमध्ये टाकून अगदी बारीक चिरून घेते. कांदा आपण कटरमधून असा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. आता ह्या गबऱ्याची फोडणी आपण बघूया. फोडणीसाठी ठेवलेली कढई आपली गरम झालेली आहे. त्यात साधारण हे 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाले, त्यामध्ये आता हा कांदा टाकून घेऊया. गबऱ्याला कांदा नेहमी असा बारीक चिरा, म्हणजे गबऱ्याला चव छान येते. आता कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघा, मिनिटभरातच कांद्याचा कलर बदलायला सुरुवात झालेली आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता.
बघा, गॅसच्या हाय फ्लेमवर 5 मिनिटं परतल्यानंतर
तर कांदा आपला कसा छान भाजलेला आहे. आता ह्या कांद्यामध्ये तिखट आणि मीठ टाकून घेऊया. तुम्ही अंडी फोडून टाकल्यानंतर तिखट मीठ टाकलं की ते अंड्यामध्ये गबऱ्यामध्ये व्यवस्थित मिसळलं जात नाही आहे, म्हणून हे कांद्यामध्ये पहिल्यांदा टाकून घ्या. चवीप्रमाणे हे कांदा लसूण चटणी टाकून घ्या आणि मीठ, आणि हे 1 मिनिटभर असं परतून घेऊया. मी हे 1.5 चमचा कांदा लसूण चटणी टाकलेली आहे. बघा, आता चांगलं हलवून मिक्स करून घेतल्यानंतर ह्यामध्ये आता अंडी टाकून घ्यायचे आहेत. गबरा भरपूर होण्यासाठी मी एक खास टीप तुम्हाला सांगणार आहे, तरी ही माझी रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. आता ही फोडून अशी चारी अंडी ह्यामध्ये टाकून घेते. बघा, आता सगळी अंडी आपण ह्यामध्ये टाकून घेतलेली आहेत. आता हे 1 मिनिटभरच फक्त पहिल्यांदा हलवून घेऊया. अंडी पूर्ण ह्या कांद्यामध्ये मिक्स व्हायच्या अगोदरच त्यामध्ये हे अर्धी वाटी पाणी टाकून घ्या, म्हणजे हा गबरा आपला भरपूर होतो आणि टेस्टी पण लागतो. ह्यामधली अंडी पण चांगली शिजली जातात, तिखट मीठ पण एकसारखं गबऱ्याला लागलं जातं, म्हणून ही पद्धत तुम्ही नक्की वापरून बघा. बघा, आता क्वांटिटी आपली कशी वाढत जाते ते. आणि आता एकसारखं हलवत राहायचं आहे. हलवत असतानाच पहिल्यांदा आपण ही थोडी कोथिंबीर टाकून घेऊया.
आता हा चांगला कोरडा होईपर्यंत आपण असाच गॅसच्या हाय फ्लेमवर हलवत राहायचा आहे. बघा आता हा परतून चांगला मिक्स करून झाल्यानंतर याच्यावर आता झाकण ठेवून 1-2 मिनटं आपण ह्या गबऱ्याला वाफ आणूया. गॅसची फ्लेम ही मी लो करून घेतलेली आहे. बघूया आता 2 मिनटं झालेत. बघा किती छान हा आपला गबरा झालेला आहे. आता एकसारखा हलवून घेऊया आणि आपण हा सर्व करूया. गॅस मी हा बंद करून घेते. बघा मैत्रिणींनो, पारंपरिक असा हा चमचमीत अंड्याचा गबरा आपला तयार झाला आहे. आता वरून थोडी कोथिंबीर टाकून हा गार्निश करूया. बघा माझी ही रेसिपी आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. माझ्या चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. अशाच वेगवेगळ्या घरगुती आणि चमचमीत रेसिपी घेऊन पुन्हा पुन्हा भेटत असतो. दिवाळीत तोंडाची गेलेली चव परत आणण्यासाठी नव्हे तर वर्षभर कधीही करून खाऊ शकाल असा हा अंड्याचा गबरा आपला तयार झाला आहे. घरचंच खा, निरोगी रहा. धन्यवाद.